मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राज्यातील सत्ताधारी महायुतीसाठी गेम चेंजर ठरली. मात्र आता महायुतीला पुन्हा एकदा सत्ता मिळवून देण्यात मोलाची मदत करणाऱ्या या योजनेतील काही लाभार्थ्यांना आता लाभापासून वंचित राहावं लागू शकतं, अशी चर्चा सध्या सोशल मीडियावरती सुरू आहे. या योजनेचे निकष आता बदलले जातील. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी करून लाखो लाभार्थी महिलांचे अर्ज बाद होतील, असं दावेही केले जात आहेत. याबाबत राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाला सातत्यानं विचारणा होत आहे. तसेच माजी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना या सर्व प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. अखेर या सर्व प्रश्नांची आणि अफवांची दखल घेत राज्याच्या महिला व बाल कल्याण विभागानं आता या संदर्भात स्पष्टीकरण दिलंय. या योजनेबाबत लोकांमध्ये पसरलेले संभ्रम दूर करणार एक पत्रकच आता विभागानं जारी केलंय. आमदार आदिती यांनी हे पत्रक समाज माध्यमांवर शेअर केलंय. या पत्रकासह तटकरे यांनी एक्सवर एक पोस्ट देखील केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आत्तापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाही. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून यावर मी स्वतः जातीनं लक्ष ठेवून आहे. तर याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कुणीही बळी पडू नये, अशी नम्र विनंती पोस्ट आदिती तटकरे यांनी केलेली आहे. महिला व बाल कल्याण विभागानं जारी केलेल्या परिपत्रकात म्हटलंय की सर्वांना कळवण्यात येतंय की राज्याच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या असं निदर्शनास आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांवर रील्स, व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येते. त्यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरातून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येतंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तींमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीबद्दल कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. आपण लाडकी बहीण योजना संदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. आता शासन स्तरावर अफवांवर विश्वास ठेवू नका, असं आवाहन करण्यात येत आहे. लाडकी बहीण ही राज्यभरात प्रसिद्ध झाली असून याचा फायदा महायुतीला झाल्याचं दिसून आलंय. तर आता समाज माध्यमांवर फिरणाऱ्या अफवांमुळे महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. या योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. तसेच महिला व बाल कल्याण विभागानं वेगवेगळ्या शासकीय यंत्रणांना सुचवलंय की त्यांनी लोकांमधील संभ्रम दूर करावा. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये, याकरता आपण आपल्या स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी, असं महिला व बाल कल्याण विभागानं जारी केलेल्या पत्रकात स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेसंदर्भातील पुढील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.